वडूज मैदानातील सेमी क्रमांक 3 टॉपचा सेमी मित्रांनो, कारण या सेमीमध्ये होता उर्मिलाताईंचा राजा आणि त्याचा पायरा होता व्हाईट गोल्ड चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि साईडला बुलेटची गाडी होती संघर्ष योद्धा बुलेट आणि त्या साईडला होता सुंदर संतोष शेठ तोडकर यांचा वेगाचा बादशाह सुंदर. अशा टॉपच्या नंदींच्यात आपल्याला सेमी क्रमांक 3 बघायला मिळाला, परंतु विजय हा चिक्या आणि राजाने मिळवलाय. स्पीड बघा, गटाच्या व्हिडिओला सांगितलं होतं हा आजच्या मैदानातील सर्वात टॉपचा पायरा आहे आणि गुलाल 100% मिळवणार. बघू शकता मित्रांनो तुम्ही, सुट्टा निकाल घेतलाय. 2 नंबरला गाडी उतरली बुलेटची, संघर्ष योद्धा बुलेट जीवाचं रान करून पळाला आणि सुंदर टॉपमध्ये पळाला, परंतु गाडी 3 नंबरला उतरली. सर्व नंदी टॉपच्या स्पीडने पळाले, परंतु राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या सुंदर त्या गाडी पळाली. तालमेल जुळलंय मित्रांनो, समीकरण जुळून आलंय आणि पायरा सुद्धा टॉपचाच आहे. दोन्ही नंदी सुंदररित्या पळतात, कारण स्पीड टॉपचंच लागतं. गटपास झालेत, सेमीपास झालेत.